कोणतीही वस्तू थंड करणे किंवा कोणतीही अन्नपदार्थ जास्त काळ टिकवून ठेवणे यासाठी फ्रिजचा वापर हे आपल्याला माहीतच आहे. पण या व्यतिरिक्त स्वयंपाकघरात अनेक अवघड कामे सोपे करण्यासाठी फ्रिजचा खूप चांगल्या पद्धतीने उपयोग करता येतो, हे बहुतांश महिलांना माहितीच नाही. फ्रिजचे भन्नाट उपयोग आपण पाहूया. कांदा मधोमध चिरून घ्या, त्याचे बाहेरचे आवरण काढून टाका आणि तो 15 ते 20 मिनिटांसाठी फ्रीजमध्ये ठेवा आणि नंतर फ्रीजमधून बाहेर काढून तो कापा. डोळ्यातून अजिबात पाणी येणार नाही. तसेच पराठ्याचं सारण चिपचिपीत झालं असेल आणि पोळपाट लाटण्याचं चिटकत असेल तर ते सारण आणि पोळपाट लाटणे काही मिनिटांसाठी फ्रीजमध्ये ठेवा. सारण पोळपाट लाटण्याला चिकटणार नाही, सरसर पराठे करता येतील. वाटीत किंवा पातेल्यात पातेले अडकून बसले असेल तर अशी काही भांडी काही काळ फ्रीजमध्ये ठेवा, नंतर ते काढा. भांडे चटकन एकमेकांपासून वेगळी होतील. तसेच नारळ सोलायचे असेल किंवा चिरायचे असेल तर ते काही काळ मिनिटांसाठी फ्रीजमध्ये ठेवा आणि सरसर चिरून होईल किंवा कापून होईल. तसेच मिरचीचे देठ काढून ती एका प्लॅस्टिकच्या पिशवीत ठेवा. ही मिरची बरेच दिवस फ्रेश राहील. आपण ह्या पद्धतीने फ्रीजचा उपयोग करू शकतो.